नमस्कार, सरिताज रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत आवळा कैंडी. त्यासाठी मी ते अर्धा किलो आवळे घेतले, ते स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता आपण त्यांना उकडून घेणार आहोत. मी इथे कुकरमध्ये पाणी टाकून घेतलं आहे. आता आपण जे आवळे धुवून घेतलेले आहेत ते सगळे टाकून घ्यायचे आहेत. आता मी कुकरचं झाकण लावून घेणार आहे आणि एकच शिट्टी घेणार आहे. एका शिट्टीपेक्षा जास्त घ्यायचं नाही. आपला कुकर गार झाला आहे. पाहू शकता आपले आवळे खूप छान शिजलेले आहेत. आता मी त्यांना काढून घेणार आहे. आपले आवळे शिजलेत का नाही ते कसं चेक करायचं, दाबल्यावर त्याची फोडी मोकळ्या व्हायला हव्यात. आता मी या सगळ्या आवळ्यांची बी काढून घेणार आहे आणि प्रत्येक पाकळी मोकळी करून घेणार आहे. पाहू शकता खूप छान असे शिजलेले आहेत. आपल्या प्रत्येक पाकळ्या खूप छान मोकळ्या झाल्या आहेत. आता मी इथं अर्धा किलो आवळ्यांना अर्धा किलो साखर घेणार आहे आणि त्यांना व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. तुम्हाला कमी गोड आवडत असेल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमीही साखर टाकू शकता. आता मी आवळ्यांना रात्रभर झाकून ठेवणार आहे. सकाळ झालेली आहे. पाहू शकता तुम्ही आपली साखर खूप छान अशी वितळलेली आहे. आता मी आवळ्यांना चाळून घेणार आहे. त्याच्याने आपले जे साखरेचं पाणी आहे ते गळून जाईल आणि आपले आवळे हे कोरडे होतील. त्याच्यातला पाक हा सगळा आपल्याला काढून घ्यायचा आहे. त्या पाकाला आपण फ्रीजमध्ये स्टोअर करूनही ठेवू शकतो. जेव्हा वाटेल तेव्हा आवळा ज्यूस म्हणून घ्यायला कामात येतो. तुम्ही पाहू शकता आपला सगळा पाक हा निघून आलेला आहे. आता मी एक ताट घेतलेला आहे. त्या ताटात आपले आवळे टाकून घेणार आहे आणि 2 दिवस उन्हामध्ये वाळवून घेणार आहे. जर तुम्हाला आवळे हे जास्त दिवस टिकवायचे असतील तर तुम्ही उन्हामध्ये वाळवा. जर तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही हे घरातही वाळू शकता. पाहू शकता 2 दिवसानंतरून खूप छान असे कोरडे झालेले आहेत. हे आपण स्टोअर करू शकता आणि एका वर्षापर्यंत आपले आवळे टिकू शकता. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Thank you.